अब्दुल सत्तारांनी हिंदुत्वासाठी ठाकरेंची साथ सोडली तेव्हा सत्तारांचं कसलं आलं हिंदुत्व अशा अनेक चर्चा फुटल्या. पण सत्तारांच्या याच निष्ठेचं फळ म्हणून शिंदेंनी त्यांना कॅबिनेट मंत्रीपद दिलं, पालकमंत्री सुद्धा केलं. अनेक महत्वाच्या निर्णयात सत्तार पक्षाच्या बाजूनं फ्रंट साईडला राहिले. पण त्यांनी ठेवलेल्या विश्वासाच्या बदल्यात सत्तारांना काय मिळालं तर विश्वासघात. आधीच तोंडानं बोलून माती करणाऱ्या सत्तारांना पद्धतशीर साईडलाईन करण्यात आलं. त्यांच्या हिंदुत्वाला केराची टोपली दाखवण्यात आली, मंत्रीपद काढून घेण्यात आलं. इतकंच काय तर सत्तार अडचणीत येतील अशी प्रत्येक गोष्ट शिंदेकडून पेरली जाऊ लागली. त्यातूनच छत्रपती संभाजीनगरच्या मातीत सत्तार विरुद्ध शिरसाट हा पक्षांतर्गत संघर्ष उफाळून आलाय. म्हणूनच सत्तार यांचा विश्वासघात नेमका कोणी केला? शिरसाट सत्तारांचं राजकारण संपवण्यासाठी हालचाली का करू लागलेत? शिंदेच्या बंडाला साथ देऊन सत्तार नेमकं चुकले तरी कुठं? सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव sillod हा अब्दुल सत्तारांचा विधानसभा मतदारसंघ. ग्रामपंचायत निवडणूक, नगर परिषद, विधानसभेतील पराभव, विधान परिषदेवर आमदार म्हणून संधी आणि 2009 पासून सलग विधानसभेच्या आमदारकीचा गुलाल लागल्यानं सत्तार तसे ग्रासरूट लीडर म्हणून ओळखले जातात. म्हणूनच काँग्रेसमध्ये राजकारण मजबूत केलेल्या सत्तारांनी 2019 मध्ये शिवसेनेचं शिवबंधन हाती बांधलं आणि तिथून त्यांची राजकारणाची दुसरी इनिंग सुरू झाली. खरं तर मुस्लिम लीडर असणारे सत्तार हिंदुत्ववादी पक्षात गेल्यानं अनेकांच्या भुवया उंचावल्या होत्या. पण वाऱ्याची दिशा अचूक ओळखल्यामुळं सत्तार एकामागून एक कॅबिनेट मंत्रीपद घेत राहिले आणि राज्याच्या राजकारणातील एस्टॅब्लिश झाले. आपण हिंदुत्ववादासाठी शिंदे यांच्या बंडाळीला साथ देतोय असं म्हणणाऱ्या सत्तारांना तेव्हा बरंच ट्रोल देखील करण्यात आलं होतं. मात्र कायम वादाच्या भोवऱ्यात गिरक्या घेण्याची सत्तारांची सवय काही सुटली नाहीये. टीईटी घोटाळा असो वा महिला खासदाराविषयी वापरलेली शिवराळ भाषा असो वा मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेची परस्पर केलेली घोषणा, सत्तार आणि वाद हे न चुकणारं समीकरण बनून गेलं. प्रशासकीय अधिकाऱ्यांना असो की जिल्हाधिकाऱ्यांना दारू पिता का अशी विचारणा, सत्तार जणू वादाचं बिराड घेऊनच वावरत असतात अशी बरीच चर्चा झाली. सत्तार यांना तेव्हा शिंदे आणि फडणवीस यांच्याकडून बऱ्याच कानपिचक्याही मिळाल्या. पण एवढ्याने शांत बसतील ते सत्तार कसले? माझ्यात मुख्यमंत्री बदलण्याची ताकद आहे असं बोलून ते फडणवीस आणि शिंदेच्या हिटलिस्टवर आले. इतकंच काय तर रावसाहेब दानवेंसारखा भाजपमधला तगडा खेळाडू केवळ सत्तार यांच्या फिल्डिंगमुळे पडला अशीही तेव्हा बरीच चर्चा झाली. जिल्ह्यातील शिवसेनेच्या Sanjay shirsat यांचं मंत्रीपद दोनदा हुकलं, त्याला अब्दुल सत्तारच जबाबदार असल्याचं आता बोललं गेलं. अब्दुल सत्तार औरंगजेब आहेत, औरंगजेबाबद्दल मी काही बोलणार नाहीये, औरंगजेबानं आम्हाला धमकावू नये असा इशारा पण त्यांनी दिला. मला राज्यसभेवर आणि विधान परिषदेवर सुद्धा जायचं नाहीये, मी पक्षाचं काम करणार आहे. आमच्याकडे लवंगी फटाके नाहीये तर बॉम्ब आहेत, ते येणाऱ्या काळात फुटणार असं ओपन चॅलेंज देऊन रावसाहेब दानवे यांनी अब्दुल सत्तार यांची आधीच अडचण केली होती. मात्र विधानसभेला अब्दुल सत्तार पास झालेत, आमदार झालेत, पण इथूनच सुरू झाला तो त्यांचा पंख छाटण्याचा कार्यक्रम. सुरुवात झाली ती मंत्रिपदापासून. सत्तार यांचा ज्या नावाला विरोध होता ते संजय शिरसाट कॅबिनेट मंत्री झाले. इतकंच काय तर त्यांना नुकतंच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद सुद्धा देण्यात आले. अर्थात या सगळ्या खेळीचा एकच अर्थ होतो, तो म्हणजे सत्तार यांची शक्य तितकी जास्तीत जास्त कोंडी करायची. आता हे सगळं होत असताना सत्तारांनी बंडाची भाषा केली, जाहीर शक्ती प्रदर्शन केलं, पण शिंदे आणि शिवसेनेतील कोणत्याच नेत्यांनी सत्तार यांना सिरियसली घेतलं नाहीये. त्यामुळं हतबल झालेल्या सत्तारांना अखेर सध्या जे सुरू आहे ते घातक आहे. मी आता विधानसभा लढवणार नाहीये असं म्हणून सत्तारांवर अक्षरशः निवृत्तीची वेळ आली. त्यात शिरसाट यांनी देखील सत्तारांना शिंगावर घेतलं. मी मंत्री झालो तर काही जणांच्या पोटात दुखतंय, मेळावा घ्या, वाढदिवस साजरा करा, आमच्या नादाला लागले तर सोडणार नाहीये. आमचा शिवसैनिक अजूनही जिद्द आहे. कसली गुर्मी आणि मस्ती आहे. पालकमंत्री काय असतो ते दाखवतो. बांगड्या भरा साल्यांनो, आमच्या नादाला लागू नका असं म्हणून येणाऱ्या काळात सत्तार यांची हवा आणखीनच टाईट करण्याचा कार्यक्रम होणार असल्याचं यावरून स्पष्ट होतंय. म्हणूनच अवघ्या काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्री बदलण्याची भाषा करणाऱ्या सत्तार यांना आता थेट राजकारणातून निवृत्ती घेण्याची भाषा करावी लागते. सत्तार यांची शिंदेंवरची असणारी निष्ठा वाया गेली. त्यांच्या हिंदुत्वाला केराची टोपली दाखवण्यात आली. आता सत्तार यांच्या हातात फडफडण्याशिवाय काहीच उरलं नाहीये. बाकी तुम्हाला काय वाटतं? अब्दुल सत्तार यांचा गेम नक्की कोण आणि का करतंय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.